आपण बघत आहात AKP NEWS मराठी. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
सापुतारा येथे पर्यटन करून परतणाऱ्या सत्तावन्न पर्यटकांच्या बसला रविवारी मोठा अपघात झाला. यात दोघांचा मृत्यू झाला तर आठहून अधिक गंभीर जखमी झाले. या अपघाताचा व्हिडिओ बसमध्ये प्रवास करणाऱ्या पर्यटकांनी शूट केला आहे. घाटात एक ट्रकला ओव्हरटेक करण्याच्या प्रयत्नात चालकाचे नियंत्रण सुटल्याने अपघात झाल्याचे समोर येत आहे. ही बस सापुताऱ्याहून सुरतच्या दिशेने जात होती. यावेळी सापुतारा घाटाजवळील खोल दरीत ही बस पर्यटकांना घेऊन कोसळली. समोर आलेल्या व्हिडिओमध्ये बसमधील बसलेली एक व्यक्ती व्हिडिओ शूट करत असल्याचे दिसत आहे. चालकाचे नियंत्रण सुटल्याने बस दरीत गेली. अपघातानंतर बसमध्ये एकच गोंधळ उडाला. बसमधील लोक आरडाओरडा करीत होते. लहान मुलांचा रडण्याचा आवाज ऐकू येत आहे. सुदैवाने ही बस खोल दरीत कोसळली नाही तर वरचा झाडाला अडकल्याने दुर्घटना टळली आहे. या अपघातात दोन बालके ठार झाली असून आठ प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत. ही लक्झरी बस सुरत येथील बाप्पा सीताराम ट्रॅव्हल्स कंपनीची आहे. सर्व जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. AKP NEWSसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.